नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ शेख यांच्या प्रचारार्थ भिंगार येथे प्रचार रॅली काढण्यात आली. भिंगार परिसरातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ जैनुद्दीन शेख यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शेख यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत संवाद साधला. मतदारांनी देखील त्यांना प्रतिसाद दिला. या प्रचार रॅलीत जिल्हाध्यक्ष योगेश साठे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद गायकवाड, जिल्हा सल्लागार जे डी शिरसाठ, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे, बौद्धाचार्य दीपक पाटोळे, शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, उपाध्यक्ष प्रवीण ओरे, शहर जिल्हा महासचिव अमर निर्भवने, शहर संघटक अक्षय शिंदे, प्रदीप भिंगारदिवे, सुरेश पानपाटील, सिद्धार्थ पवार आदी सहभागी झाले होते. यावेळी उमेदवार हनीफ शेख म्हणाले, संविधान विरोधी सरकार उलथवण्यासाठी आणि फुले, शाहू, आंबेडकरी विचाराचे उमेदवार निवडून आणा. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला नागरिकांनी संधी द्यावी. शहरासह संपूर्ण maharashtraत असहिष्णुता निर्माण झाली असताना सर्वसामान्य नागरिकांना भीतीच्या सावटाखाली वावरावं लागतंय. नेते मंडळी गुंडगिरीची भाषा वापरत असून शहराचा विकास खुंटलाय. सेवा, संरक्षण आणि विश्वासाची हमी देणारा वंचित घटकातील उमेदवार सर्वसामान्यांना पर्याय देण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलाय, असं त्यांनी सांगितलं. तर जिल्हाध्यक्ष योगेश साठे म्हणाले, दलित, मुस्लिम, आदिवासी या वंचित घटकातील समुदायाला नेतृत्व देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीनं केलंय. या वर्गाला सत्ताधारी आणि इतर पक्षांनी फक्त मतांसाठी वापर केलाय. राजकारणात सर्व बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याचं कार्य वंचित बहुजन आघाडी करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जय भीम, जय भीम, जय maharashtra. मी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी करत आहे आणि आज भिंगार शहरामध्ये माझी प्रचार फेरी आहे. इथलच्या अं, सर्व समाजाने मला चांगल्यापैकी प्रतिसाद प्रतिसाद दिला आहे आणि अं, भिंगार शहराचा मला इथलचे मुद्दे माहीत पडले. जेव्हा प्रचाराला गेलो तिथं विकास कामाची खूप गरज आहे. धन्यवाद. भरघोस मताने विजय करावे ही माझी नम्र विनंती आहे.
भिंगार शहरात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हनीफ भाई शेख यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या ठिकाणी भिंगार शहरातील सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेता तसेच दलित, आदिवासी, मुस्लिम भटके विमुक्त तसेच ओबीसी समाजाला सोबत घेऊन इथल्या प्रश्नांचा आम्ही जाणीवपूर्वक विचार केला. त्यावेळी अशा लक्षात आले की इथं फक्त नावाला विकास झालेला आहे, पण प्रत्यक्षात पाहायला गेलं तर कुठंच रस्त्याचं काम नाही, काहीच नाही. आणि वंचित बहुजन आघाडीला आणि भाई शेख आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ही बौद्ध समाजाची पूर्णपणे पाठिंबा आहे हे असं लक्षात आलेलं आहे. जेणेकरून ही लाट ही जी लाट आहे ही निर्णायकच ठरणार आहे आणि या यावेळी वंचित बहुजन आघाडी नक्कीच विजयी होईल अशी आशा व्यक्त करतो. आणि सर्व सुज्ञ मतदारांना, भिंगारवासियांना मी विनंती करतो की हनीफभाई शेख यांचा अनुक्रमांक सहा आहे, गॅस सम गॅस टाकीसमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करा.
इथे हनीफभाई शेख यांचा प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि भिंगारातले मु- बरेचसे मुद्दे आहेत, जसं नाली, नाल्या, रस्ते, रस्ते जे रस्ते जे केलेत ते नावापुरतं केलेत. इलेक्शन आलं म्हणून रस्ते केले, ते दोन दिवसात उखडलेले आहेत. तरी भिंगार सुज्ञ मतदारसंघ मतदारांनी विचार करावा आणि आपले सुज्ञ उमेदवार हनीफभाई शेख यांच्या गॅस टाकीसमोर बटन दाबून त्यांना सर्वाधिक मतांनी निवडून द्यावे, अशी मी भिंगार शहरवासीच्या वतीने भिंगार शहर अध्यक्ष या नात्याने विनंती करतो. जय.
हनीफभाई शेख यांचा प्रचार भिंगार शहर उपनगर या ठिकाणी होत आहे. ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्षात येऊन गेले असे सदर बाजार येथील बुद्ध विहार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत आणि त्याच बाबासाहेबांचा नातू प्रकाश आंबेडकर यांचा पक्ष वंचित बहुजन आघाडी यांच्यामार्फत हनीफभाई शेख हे निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात चालू आहे. मी संपूर्ण भिंगार शहरातील आंबेडकरी समाजाला विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजयी करावं आणि भिंगारचा रखडलेला विकास पूर्ण करावा. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.